महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, दारव्हा, नेर या मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. ही लढाई दिग्रस मतदारसंघाचे दोन्ही उमेदवारासाठी प्रतिष्ठेची असल्यामुळे महायुतीचे प्रत्येक कार्यकर्ते जोमात प्रचाराला लागले आहेत. त्याचप्रमाणे महिलाही दिग्रस, दारव्हा, नेर मतदारसंघ पिंजून काढत आहे. संजय राठोड यांची पत्नी शितल राठोड ह्या जीवाचे रान करून खेड्यापाड्यात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहे. संजय राठोड यांच्या पावलावर पाऊल टाकत संजय राठोड यांचे सुपुत्र सोहम राठोड हे युवा आहेत. युवा शक्तीत जग बदलण्याची ताकद आहे हे ओळखून त्यांनी इतर युवकांना एकत्रित करून युवा सेनेच्या वतीने निवडणुकीसाठी प्रचार करायला नेर येथून सुरुवात केली. संजय राठोड यांनी दिग्रस, दारव्हा, नेर तालुक्यात युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी युवा वर्गासाठी अभ्यासिका, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन वर्ग, शिष्यवृत्ती, कौशल्य विकास प्रशिक्षण असे विविध उपक्रम सुरू केले. सोहम राठोड यांच्यासोबत असलेल्या युवा कार्यकर्त्यांनी मतदारांचे संवाद साधून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी ओम ढवळे यांच्या घरी त्याला पुष्पगुच्छ देऊन औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी युवा कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
उमेदवार मान्य संजय भाऊ राठोड यांचे चिरंजीव सोहम भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आपण काय प्रश्न विचारणार आहोत. सोहम भाऊ नमस्कार. आपण या ठिकाणी आलेला आहात निवडणूक प्रचारार्थ, तर आपण एक युवा कार्यकर्ते म्हणून युवांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल?
नाही, आता सर्व जागेवर युवाच येणार आहे, पुढे चालून पण युवाचाच पूर्ण येणार आहे. तर युवाची आवाज कुठे एकत्र एकजूट राहू तेव्हा आम्ही युवा काही पण करू शकणार. त्यांचा जो पण प्रश्न असेल, खरं तर भरपूर वेळेस हेच असतो की युवा कुठे जो पण असेल बाबांशी किंवा इतर पण जो पण नेते असतात त्यांच्याशी ते कुठेतरी बोलायला घाबरतात, लाजतात. नाही तर ते असं त्यांना वाटतं की आपण काय प्रश्न मांडावं. त्याच्यासाठी आता आमची पूर्ण युवा सेनाची टीम पण निघाली आहे की त्यांचे युवाचे प्रश्न पण कसे सुटावं आणि सर्व युवांना आपण एकत्र घेऊन कसं चालावं, याच्यासाठी आता आम्ही निघालो आहे पूर्ण प्रचारासाठी.
थोडा सरकते का तिकडे?
युवा कार्यकर्ते आपल्यासोबत सक्रिय झालेले आहेत का मग?
अरे भरपूर, आम्ही जिथे पण चाललो युवा एकदम आम्ही एकनिष्ठ आहोत, एकदम एक सोबत लढायचे आता प्रयत्न चालू आहे आमचे. जेवढे नवीन अजून जोडता येते सर्वांचं, जेव्हा आमचा कॉन्सेप्ट आहे युवा सेनाचा घेऊन की बाकीचे इतर गोष्टी जो युवासाठी योजना आणत आपण भरपूर आणले पण आहे, अजून आणायचे आहे. जसं की लाडकी बहीण आपण योजना आणली आहे, तिथे पण जो 1500 रुपये चालू होते आता 2100 रुपये केले आहे. तर त्याच्यासाठी सरकार तर युवासोबत आहे, पूर्ण सामान्य जनताची सरकार आहे आणि आता निश्चितच युवाला पण घेऊन आमचा चालायचा प्रयत्न आहे.
हा मोबाईल आहे तो.
पुढे आता युवाची टीम एवढी स्ट्रॉंग झाली आहे, हर जागेवर युवा एकदम खंबीरपणे आहे.
नमस्कार सोमभाऊ.
सोमभाऊ राठोड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोमभाऊ राठोड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महिलांसाठी योजना या सरकारने आयोजित केलेली आहे. पुढच्या यामध्ये 2100 रुपये महिलांना मिळणार असं सोमभाऊ यांनी सांगितलेलं आहे. नमस्कार सोमभाऊ.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.